ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याची जय्यत तयारी सोलापूर जिल्हा परिषदेनेही केला केली होती. याबाबत सोलापूर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. आत्ता आपण धर्मपुरीमध्ये आहोत आणि माऊलींच्या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करण्यात आलेलं आहे जोरदार. आत्ता आपल्याबरोबर सीओ मॅडम आहेत, सीओ मनीषा वाळे मॅडम. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहेत. मॅडम, काय सांगाल, सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखी सोहळा आलेला आहे, ज्या सोहळ्याची अगदी आतुरतेनं वर्षभर वाट पाहिली जाते तो सोहळा आहे, तुमच्या प्रतिक्रिया काय आहे, काय भावना आहे?
Jai Hari Vitthal. खूप मंगलमय आणि खूप पॉझिटिव्ह वाटत आहे. सकाळीच आम्ही येत होतो, खूप गर्दी दिसत आहे यावेळेस. मागच्या दोन वर्षापासून जी कोविडची आणि नंतर मग दुष्काळी परिस्थिती च्या अनुषंगाने जास्त गर्दी येऊ शकली नाही. ह्यावेळी वारकरी खूप प्रमाणात आलेले आहेत आणि खूप आम्हाला भरभरून होत आहे. ख-, खरं तर मी एका वारकरी कुटुंबातून येते, त्यामुळे जी जवळीक आहे, जी भावनिक जवळीक आहे ती आता मला वाटते कुठेतरी ती, अ, पुढे येते आहे. आणि आ-, आमची जिल्हा प्रशासनामार्फत ज्या आम्हाला सेवा द्यायच्या आहेत, ज्या आम्हाला सगळ्या सुखसुविधा द्यायच्या आहेत, त्या आम्ही खूप जय्यततेने खूप मागच्या दोन महिन्यापासून आम्ही तयारी करत होतो, त्यामुळे तो आत्मविश्वासही आम्हाला आहे.
मॅम, किती आव्हानात्मक असतं, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात समाज, त्यांना कंट्रोल करणं, बंदोबस्त करणं.
कसं असते ना, वारी ही because पायी वारी असते तर ती सा-, सातत्याने चालत असते. त्याचा एक मुक्काम जरी असला तरी त्याच्याबरोबर जे भाविक असतात, जे वारकरी असतात ते विखुरलेले पण असतात. त्यामुळे ते मोठं म्हणजे श-, शौचालय आणि स्वच्छतेच्या अनुषंगाने ते फार मोठं आव्हान आहे. आरोग्यामध्ये कसं आपण ॲम्ब्युलन्स वगैरे ठेवू शकतो, अ, आमचे उपचार केंद्र आहेत, मदत केंद्र आहेत, बाकी सगळ्या गोष्टी. पण आमच्या पुढे आता मला वाटते स्वच्छतेचं आणि शौचालयाचं एक मोठं आव्हान आहे, ते आम्ही नक्कीच, अ, चांगल्या पद्धतीनं पेलून घेऊ यावेळेस.
नक्कीच शुभेच्छा तुम्हाला आणि खूप छान अशी व्यवस्था तुम्ही केलेली आहे. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी धर्मपुरीवरून.